सर्व कार्यकर्त्यांनी त्यांना प्रामाणिकपणे साथ दिली. खरं तर आमदार साहेबांचं हे जे कार्य आहे, या कार्याची पावती आहे. आपण बघताय ज्या तडफेने हे सर्व कार्यकर्ते उभं राहून वहिनींची मानवंदना स्वीकारतायत. खूप खूप एकदा कार्यकर्त्यांनी स्वतःसाठी टाळी वाजवा. या निवडणुकीच्या काळामध्ये पेपरमध्ये अनेक बातम्या वाचत होतो, हा सोडून तिकडे गेला, तो सोडून. वहिनी मंचावरती यायचंय, मान्यवरांनी मंचावरती यायचंय, महिला मंडळाचे अध्यक्ष आपण मंचावरती यायचंय, सविताताई देशमुख आपण मंचावरती यायचे, नगरसेविका तरे मॅडम इंदिराताई तरे आपणास विनंती, आपणही मंचावरती यायचंय.
आम्ही प्रोग्रामला गेलो तिकडून त्याला फोन केला.
जे नगरसेवक कृपया करून आपल्या उपस्थित सर्व मान्यवर नगरसेवकांना विनंती, आपण मंचावरती यायचंय.
हा जनसमुदाय आलेला आहे.
जोरदार टाळ्या असू द्या. कल्याण पूर्वची वाघीण, कल्याण पूर्वची वाघीण.
आदरणीय गणपतशेठ गायकवाड यांच्या प्रेमापोटी आणि नवनिर्वाचित आमदार सुलभाताई गायकवाड यांच्यासाठी हा जनसमुदाय आलेला आहे.
वाघ पिंजऱ्यात गेला म्हणून लांडग्यांना वाटलं होतं की कोल्ह्या कुत्र्यांचं राज्य येईल, परंतु आमची वाघीण सगळे लांडे कोल्हे कुत्रे जे होते सगळे परत त्यांच्या तिथे आहे. आणि कल्याण पूर्वचा मतदार सुशिक्षित आहे, समजदार आहे, त्यांनी योग्य प्रतिनिधी दिलेला आहे. मला माहिती आहे आपल्या सर्वांना भोजनाची वेळ झाली आहे आणि अभिमन्यू शेठ मला असा इशारा करतायत, म्हणजे फक्त वहिनी बोलतील, आम्ही कोणी बोलणार नाही. बघा, हे कार्यकर्त्यांची काळजी घेणारे असे सर्व नेते, म्हणजे पोट भरलेलं असेल तर तुमचं भाषण ऐकून आहे तर कोण ऐकल, उपाशी पोटी भजन नाही होत. <laughs> मी अभिमन्यू शेठसाठी एक टाळ्या असू द्या जोरात. सर्वांना खूप दादा भाषण नको करू, पण अनुभव खूप होता, कसा बर्फ ठेवला. <laughs> ठीक आहे, निवडणूक आहेत, होत जात राहतात, पण हा अनुभव आहे, या अनुभवातून आपण खूप काही शिकलोय. दादा तू पण शिकला असेल, आम्ही शिकलोय. आणि तू म्हणजे आम्ही एक पान वाचला असेल, तू अख्खा ग्रंथ <laughs> वाचलेला. 2 मिनिटं तुझा अनुभव सांगतोय.
सर्वांना नमस्कार, जय श्रीराम.
जय श्रीराम.
माझ्यासाठी निवडणूक ही नवीन नव्हती, परंतु ह्या वेळेसचा असणारा प्रसंग हा फार मोठा होता. 2009, 2014, 2019ची निवडणूक आपण लढलो, पण ह्या वर्षाची जी निवडणूक होती ही फार अटीतटीची होती आणि वेगळ्या प्रसंगात आपण चाललो होतो. अशा वेळेस सुद्धा प्रत्येकाचं मला सांगणं होतं की तू शांत राहायचं, तू कुठं काय बोलायचं नाही, मीडियासमोर जायचं नाही, कोणी काही बोललं त्याला तू प्रत्युत्तर द्यायचं नाही. आणि तंतोतंत फेब्रुवारीपासून तर आजपर्यंत पाळत आलो आणि आपल्या सर्वांची साथ या ठिकाणी मिळाली. आणि या साथीनेच आपल्या सर्वांच्या प्रसंगाने, सर्वांच्या अनुभवाने, सर्वांच्या ताकदीने, सर्वांच्या मेहनतीने आज आपण वहिनींना आमदार बनू शकलो. खरंच सांगतो की आपलं सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभार मानतो. धन्यवाद.
जय श्रीराम, जय श्रीराम. धन्यवाद. यानंतर मी आपल्या नवनिर्वाचित आमदार, ज्यांनी अनपेक्षितरित्या आपल्यामध्ये बदल केले, वहिनी काय बोलतील अशी शंका असायची, पण वहिनींनी भाषण केल्यानंतर म्हणजे आम्ही पण आश्चर्यचकित नाही, मोठे मोठे अधिकारी आश्चर्यचकित होतात. आज आयुक्त मॅडम सुद्धा आश्चर्यचकित झाल्या. वहिनी, मी आपणास विनंती करतो की आपण संबोधित करावं.
भारत माता की जय श्रीराम.
जय. जय जय श्रीराम.
महायुतीचा
विजय असो.
भारतीय जनता पार्टीचा
विजय असो.
प्रथम म्हणजे तुमचा आभार मानावे ते कमीच आहेत. आणि जे माझ्यासोबत जसा हा प्रसंग आला त्याच्यानंतर जे सगळ्यांनी मला साथ दिलेली आहे, ज्या संस्था आहेत, ज्या सोसायटी आहेत, ज्या चालीवाले आणि जे दादांनी काम केलेलं होतं त्यांनी पण जे मला सांगितलं की वहिनी आम्ही तुमच्या सोबत आहोत, त्यांचे पण आभार. आणि इथे सर्व जमलेल्या पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच नगरसेवक आणि.